भाजपमध्ये भूकंप, दोन मोठ्या नेत्यांसह ५०० गाड्यांचा ताफा आणि ३० नगरसेवक ठाकरेंकडे. नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात एक खळबळ उडवून देणारी बातमी सध्या समोर येत आहे थेट जळगावमधून. ठाकरेंनी खासदारांना प्रवेश दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पुढील डाव टाकण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, जळगाव हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून पहिल्यापासूनच ओळखला जात होता. परंतु आता पुन्हा खासदारांचा प्रवेश झाला आणि त्यांचे असंख्य अशा कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरेंनी जळगाव जिल्ह्यात आपली बाजू भक्कम केली आहे. मित्रांनो, या भागातील जवळजवळ 30 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या गळाला लागणार आहे. भाजपचे विद्यमान असणारे हे नगरसेवक निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंच्या प्रचारात उतरतील आणि मग नंतर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतील अशी सध्या खळबळजनक बातमी समोर आली आहे. एकावेळी लागलेला भाजपला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून ठाकरेंकडे शिंदे गटातून प्रवेश होत होते. मात्र आता भाजपला मोठे खिंडार पाडण्यास ठाकरे यशस्वी होताना दिसत आहे. 30 नगरसेवक येणं म्हणजे महापालिका, नगरपालिका संपूर्णपणे ठाकरेंच्या बाजूने येणं असेच वातावरण आहे. यामुळे ठाकरेंनी मास्टर स्ट्रोक मारत भाजपला जेरीस आणल्याची चर्चा सध्या जळगाव जिल्ह्यात आहे. यामुळे जळगावात शिवसेनेचाच खासदार होणार असल्याचीही चर्चा आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.